नालासोपारा येथील मोरेगाव परिसरात परिसरातील विवांता हॉटेलमध्ये मंगळवारी भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांच्यासह भाजप पदाधिकारी सुमारे पाच कोटीची रक्कम वाटप करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर बहुजन विकास आघाडीचे उमेदवार क्षितिज ठाकूर यांनी कार्यकर्त्यांसह घटनास्थळी दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले असल्यामुळे वातावरण चांगलेच तापले होते. हितेंद्र ठाकूर पोहोचल्यानंतर ताब्यात घेत त्यांनी ताब्यात घेतलेल्या डायऱ्या त्यांना देण्यात आल्या. त्यातील पाने ठाक हितेंद्र ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांना दाखवली. मतदारांना बोलावून पैसे वाटले जात असल्याचा आरोप करत उमेदवार क्षितिज ठाकूर यांनी निवडणूक अधिकारी व पोलीस त्यानंतर निवडणूक विभाग आणि पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसह फिरत्या भरारी पथकाने तपासणी केली असता हॉटेल विवांताच्या रूममध्ये रोख रकमेसह काही कागदपत्रे सापडली. ती जप्त करू करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके यांनी प्रसारमाध्यमांना दिली. हितेंद्र ठाकूर यांनी दिले सांगितले की, हे प्रकरण मिटवून टाका, आपण मित्र आहोत, असे हितेंद्र ठाकूर यांना समोरच्या पक्षातून पन्नासच्या आसपास फोन आलेत. हितेंद्र ठाकूर यांनी स्पष्ट सांगितले की, मी कोणाचे प्रेशर घेत नाही. निवडणूक अधिकारी, निवडणूक आयुक्त आणि पोलीस प्रशासनावर मोठा दबाव आहे. पाच कोटीची रक्कम होती. दरम्यान हॉटेलमधून दहा लाख चाळीस हजार पाचशे रुपयाची बेकायदा रोकड जप्त करत विविध कलमान्वये तुळींज पोलीस ठाण्यामध्ये भाजपचे सरचिटणीस श्री विनोद तावडे आणि राजन नाईक यांच्यावर दोन गुन्हे दाखल केल्याची माहिती परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले यांनी दिली. प्रचार संपल्यानंतर पुढील अठ्ठेचाळीस तास मतदारसंघातील मतदारांव्यतिरिक्त अन्य व्यक्तींनी तसेच नेत्यांनी दुसऱ्या मतदारसंघात जाण्यास मनाई असते. या प्रकरणी हितेंद्र ठाकूर व विनोद तावडे यांच्यावर तीन गुन्हे दाखल करण्यात आले.
मग लाईट बंद करून कशाला बंद बसले? लाईट कशाला बंद केली तुम्ही? लाईट कशाला बंद केली? लाईट कशाला बंद केली?